शरद पवार यांच्या काँग्रेसची परिस्थिती उद्धव ठाकरेंपेक्षा अधिक वाईट आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 27 जिल्ह्यामध्ये 0 स्थान मिळालेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष राज्यात सर्वत्र दिसतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष 26 ठिकाणी दिसत नाही, शरद पवारांचा 27 ठिकाणी दिसत नाही आणि काँग्रेसचा 21 ठिकाणी दिसत नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची अवस्था ही मला चित्र खानविलकर यांच्या एका नाटकाच्या शीर्षकासारखी झाली आहे. नमस्कार, हार प्रहारच्या नवीन भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत स्थानिक स्वराज्य संस्था या प्रकारच्या ज्या निवडणुका आता झालेल्या आहेत, पहिला टप्पा त्याच्याविषयी, त्याच्या निकालाविषयी. नगरपालिका आणि नगरपंचायती अशा 288 ठिकाणी या निवडणुका पार पडल्या. आपल्याला आठवत असेल 2 डिसेंबरला त्याचं मतदान झालं, परंतु मतमोजणी मात्र आत्ता 21 डिसेंबरला पार पडली. सहसा रविवारी अशा प्रकारची मतमोजणी ही होत नसते, कामाच्या दिवशी ती मतमोजणी ती घेतली जाते, परंतु यावेळेला रविवारी मतमोजणी झाली. याचं कारण शनिवारी या निवडणुकीचा दुसरा टप्पा पार पडलेला होता. काही शहरांमध्ये निवडणुका विविध कारणामुळे, कोण कोर्टामध्ये गेलेलं होतं, काही ठिकाणी वेगळ्या प्रकारचे निर्णय आलेले होते, त्यामुळे त्या निवडणुका या स्थगित झालेल्या होत्या. अशा 50 एक ठिकाणच्या निवडणुका शनिवारी पार पडल्या आणि 21 तारखेला 288 ठिकाणचे निकाल लागले. या निकालाचे खूप मोठं वैशिष्ट्य असं आहे की ज्या प्रमाणामध्ये विधानसभेला राजकीय पक्षांचे आमदार निवडून आले, त्याच प्रमाणामध्ये त्या पक्षांचे नगराध्यक्ष निवडून आलेत असं आपल्याला दिसतं. नगराध्यक्ष हे पद एवढ्यासाठीच महत्त्वाचं आहे की या ठिकाणी थेट जनतेमधून नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. विधानसभेची आमदारांची संख्या देखील 288 आहे आणि या शहरांची संख्या देखील 288 आहे. हा एक निव्वळ योगायोग आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. विधानसभेचे मतदारसंघ वेगळे आहेत आणि ह्या 288 शहरांचे स्वरूप हे वेगळं आहे. या ठिकाणी 10,000 ते 2 लाखापर्यंत इतक्या प्रमाणात जनसंख्या असलेले अशी शहरं आहेत. याला आपण असं म्हणू शकतो की लहान आणि मध्यम अशा स्वरूपाची ही शहरं आहेत. याच्यापेक्षा अधिक जिथे लोकसंख्या असते त्या ठिकाणी महानगरपालिका होतात, त्यांच्या निवडणुका देखील आता लवकरच पार पडतील. मला या निवडणुकीविषयी एक महत्त्वाची गोष्ट अशी वाटते की भारतीय जनता पक्षात 132 आमदार विधानसभेत आहेत, त्यांच्या थेट निवडून आलेल्या नगराध्यक्षांची संख्या 117 आहे, म्हणजे साधारणपणे समांतर आहे असं आपण म्हणू शकतो. बाकीच्या राजकीय पक्षांची देखील परिस्थिती साधारण तशीच आहे. शिवसेनेकडे म्हणजे अधिकृत शिवसेना, ज्यांच्याकडे धनुष्यबाण चिन्ह आहे, अशी एकनाथ शिंदेंची शिवसेना, त्यांच्याकडे 57 इतक्या संख्येने थेट नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत.
त्यांच्या आमदारांची संख्या आपल्या लक्षात असेल, साधारणपणे याच प्रकारची आहे. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडे 37 इतक्या संख्येनं थेट नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत आणि या मंडळींनी त्यांचं जिथे जिथे प्राबल्य आहे या पक्षाच्या नेत्यांचं, त्या त्या ठिकाणी त्यांची एक प्रकारे ही सत्ता प्रस्थापित झालेली आहे शहरांमध्ये, असं आपण म्हणू शकतो. ही शहरं लहान आहेत, थोडीशी ग्रामीण ढंगाची अशी देखील यातली बरीचशी शहरं आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातल्या या वर्चस्वाचा मध्ये भारतीय जनता पक्ष हा पुढे आलेला आहे. मला या निवडणुकीतल्या दुसऱ्या एका विशेष अशा निकालाकडे आपलं लक्ष वेधायचं आहे, ते म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची झालेली अवस्था. म्हणजे एका प्रकाराने वाताहत झाली आहे असं आपण नक्की म्हणू शकतो. त्यांच्या आमदारांची संख्या 20 इतकी आहे, पण त्यांच्याकडे 20 नगराध्यक्ष देखील निवडून आलेले नाहीत. हा जो निकाल आहे आपण बघताय, हा निकाल निवडणूक आयोगाने जाहीर केला निकाल आहे. हा साधारणपणे 10 पानी निकाल आहे. त्यातल्या फक्त 9 इतक्या नगराध्यक्षांच्या जागा या शिवसेना उबाठाला मिळालेल्या आहेत. यातली गमतीचा भाग असा आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी वारंवार शिवसेना ही आमची, माझी जी त्यांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना आहे ती मुख्य आहे, ती खरी आहे, बाकीचे बोगस आहेत, बाकीचे पैशांनी भारतीय जनता पक्षाने विकत घेतलेले अशा प्रकारचे लोक आहेत, असे अनेक आरोप केलेले होते. लोकसभेला आणि विधानसभेला मतदारांनी त्यांचा कौल दिलेला आहे आणि तो जर कदाचित कुणाला असं वाटत असेल की तो कौल बरोबर नाही आहे, तर आता हा जो 288 शहरांमध्ये जो कौल आलेला आहे तो नक्कीच एक ठाशीव अशा प्रकारचं मत महाराष्ट्राच्या जनतेनं व्यक्त केलेलं आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना हीच जनतेच्या मनातली शिवसेना आहे, ही गोष्ट निर्विवादपणे सिद्ध झालेली आहे. तीच बाब आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस याच्या बाबतीत देखील म्हणता येईल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याकडे फक्त 7 इतक्या नगरपालिकांमध्ये त्यांची सत्ता नगराध्यक्षांच्या रूपाने प्रस्थापित झालेली आहे 288 पैकी. या उलट अजितदादा पवार हे त्यांच्या 5पट 6पट पुढे गेलेले आहेत. त्यांच्याकडे 37 इतक्या ठिकाणी थेट सत्ता आलेली आहे. मला वाटतं हा निकाल पुरेसा बोलका आहे आणि लोकांनी या दोन्ही पक्षांच्या फुटीबाबतचं त्यांचं मत हे पुन्हा एकदा अत्यंत ठाशीव पद्धतीनं सिद्ध केलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची अवस्था ही मला चित्र खानोलकर यांच्या एका नाटकाच्या शीर्षकासारखी झाली आहे असं वाटतं. खानोलकर हे अत्यंत प्रतिभावंत असे लेखक होते आणि त्यांनी 80च्या दशकामध्ये एक खूप सुंदर अशा प्रकारचं नाटक लिहिलेलं आहे. कदाचित हे त्याच्या आधीच आहे, म्हणजे माझ्या समजूप्रमाणे हे आणखीन एक 15-20 वर्ष मागे. खानोलकरांच्या या नाटकाचं नाव आहे एक शून्य बाजीराव आणि हा जो शून्य आहे त्यातला, ते शून्य उद्धव ठाकरेंच्या मागं या निकालामध्ये लागलेलं आपल्याला दिसतं. 288 पैकी कित्येक ठिकाणी त्यांना शून्य अशा प्रकारची नगराध्यक्षपदाची जागा मिळालेल्या आहेत. शून्य हे त्यांच्या मागे लागलेलं आहे. त्या अर्थाने मला एक शून्य बाजीराव उद्धव ठाकरे असं म्हणावंसं वाटतं. त्यांच्या ज्या ठिकाणी या नगरपालिकामध्ये त्यांना जी सत्ता मिळालेली आहे त्याची जर नावं तुम्ही बघितलीत तर त्यातलं कोकणातलं फक्त रायगडचं एक गाव हे ठाकरेंकडे आलेलं आहे. ठाणे म्हणजे मुंबईसह, मुंबईत ही निवडणूक नव्हती, आता ती महापालिकेच्या निमित्ताने 15 जानेवारीला मुंबईचे लोक त्यांचं मत व्यक्त करतील. पण ठाण्यामध्ये काही ठिकाणी या निवडणुका होत्या, रायगडमध्ये होत्या, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, म्हणजे हा सगळा कोकणाचा पट्टा जिथे बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासून शिवसेनेचं वर्चस्व होतं, निर्विवाद प्रकारे त्यांच्याकडे सत्ता होती, त्यातलं रत्नागिरी, रायगड, ठाणे या जिल्ह्यात त्यांना एकही जागा मिळालेली नाही. फक्त रायगडमध्ये एक जागा त्यांना मिळाली, श्रीवर्धन, इथे त्यांचा नगराध्यक्ष निवडून आलेला आहे. बाकीच्या जी गावांची नावं आहेत तिथे कदाचित उद्धव ठाकरे यांना ती नावं लक्षात पण येणार नाहीत, अशा गावांमध्ये त्यांची सत्ता आलेली आहे. अर्थात ते त्या त्या ठिकाणच्या शिवसेनेच्या, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामुळे त्या ठिकाणी त्यांना सत्ता आलेली आहे. एरवी उद्धव ठाकरे हे मुंबई सोडून कुठेही गेले नाहीत. प्रचारामध्ये त्यांचे कुठलेही प्रकारचे, ज्याला म्हणू आपण वरिष्ठ नेते, हे दिसले नाहीत. संजय राऊत अर्थात आजारी होते, त्यामुळे कदाचित आपण त्यांना माफ करू शकाल, परंतु उद्धव ठाकरे का गेले नाहीत हा एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील हे प्रश्न पडलेले असतील. त्यांचे जे निवडून आलेले आहेत नगराध्यक्ष, ती गावं अशी आहेत. जळगावमध्ये त्यांना यावल या ठिकाणी नगराध्यक्षपद मिळालेलं आहे. सोलापूरला करमाळ्यात ते आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री या मतदारसंघात त्यांना स्थान मिळालेलं आहे. नांदेडला किनवट इकडं ते आलेले आहेत. अमरावतीला नंद खांदेश्वर या गावामध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष निवडून आलेला आहे. बुलढाण्याला मेहकर आणि यवतमाळमध्ये दोन ठिकाणी दिग्रज आणि ढाणकी यातली निम्म्या गावात देखील उद्धव ठाकरे गेलेले नसतील, त्यांना ती नावं परिचित देखील नसतील. अशा ठिकाणी त्यांची सत्ता आलेली आहे आणि जिथं सत्ता येणं त्यांना अपेक्षित असेल, नाशिक असेल, पुणे असेल, औरंगाबादमध्ये बाकीच्या छत्रपती संभाजीनगरमधील बाकीच्या शहरांकडे त्यांचं लक्ष असेल, तिथे कुठेही त्यांना काही स्थान मिळालेलं नाही. ही जी शून्याची मालिका आहे ही आता महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये ते कशा प्रकारे फोडू शकतील किंवा काय त्याच्यामध्ये त्यांना अधिक यश मिळवता येईल का, हा एक मोठा प्रश्न आहे. आत्तापर्यंत त्यांना पडलेली मतं आणि त्यांच्या पक्षाकडे असणारा मतदाराचा ओघ किंवा खरं म्हणजे अटलेला ओघ हे पाहता महापालिकेच्या निवडणुकीचं देखील एक खूप मोठं प्रश्नचिन्ह शिवसेना उबाठा पुढे उभं आहे. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये अन्य जे पक्ष आहेत, महाविकास आघाडीतले पक्ष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचं देखील परिस्थिती फार वेगळी नाही आहे. म्हणजे काँग्रेसने आता असा दावा केलेला आहे की आमच्याकडे 41 इतक्या संख्येने नगराध्यक्ष आलेले आहेत आणि आमच्याकडे 1000पेक्षा अधिक नगरसेवकांची पदं आलेली आहेत. परंतु या दाव्याला निवडणूक आयोगाकडनं जी आकडेवारी पुढे आलेली आहे त्याच्यामध्ये स्थान मिळालेलं नाही. त्यांना त्यांच्या INC म्हणजे काँग्रेसला 28 ठिकाणी फक्त निवडणूक आयोगाने त्यांच्या म्हणजे थेट नगराध्यक्षपदाची 28 इतकी जागा त्यांना दिसतात दिलेल्या. कदाचित हे हात चिन्हावरती लढलेले इतके असतील आणि ज्या स्थानिक आघाड्या ज्याला आपण म्हणतो, अपक्ष म्हणतो, अशामधले काही संख्या ही काँग्रेसचे नेते आमचेच आहेत अशा प्रकारे दावा करत आहे. त्यामुळे ती संख्या थोडीशी वाढलेली दिसते. एरवी 0 हे काँग्रेसच्या देखील मागे लागलेलं आहे. या 28 पैकी 14 ठिकाणी हे फक्त विदर्भातली गावं आहेत त्या ठिकाणी त्यांचा नगराध्यक्ष निवडून आलेला आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये फक्त 14 ठिकाणी काँग्रेस दिसते. त्यामुळे फार चांगली परिस्थिती आहे अशातला भाग नाही. आपण जर बघितलं तर 34 जिल्ह्यामध्ये या निवडणुका पार पडल्या. त्याच्यापैकी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना 26 जिल्ह्यामध्ये 0 इतक्या नगराध्यक्षपदाच्या जागा मिळालेल्या आहेत. अजितदादा पवार यांना देखील 17 एक ठिकाणी जागा नाही आहेत. शिंदेना 11 ठिकाणी 0 इतक्या जागा मिळालेल्या आहेत 11 जिल्ह्यात. शरद पवार यांच्या काँग्रेसची परिस्थिती उद्धव ठाकरेंपेक्षा अधिक वाईट आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 27 जिल्ह्यामध्ये 0 स्थान मिळालेलं आहे. काँग्रेस 21 जिल्ह्यामध्ये 0 झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की भारतीय जनता पक्ष सर्व जिल्ह्यात आहे का, तर तसंही नाही आहे. भारतीय जनता पक्ष 2 जिल्ह्यामध्ये, नंदुरबार आणि हिंगोली या ठिकाणी त्यांना एकही नगराध्यक्ष आलेला नाही आहे. पण हे दोन्ही जिल्हे लहान आहेत, तिथे 3 आणि 4 अशा प्रकारच्या नगराध्यक्षपदाच्या जागा होत्या. पण बाकी जिथे अधिक जागा होत्या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणात पुढे आलेलं आहे. नागपूरला त्यांनी 22 इतक्या जागा घेतलेल्या आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये ते 7-8 अशा प्रकारच्या जागा नगराध्यक्षपदाच्या त्यांनी घेतलेल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष राज्यात सर्वत्र दिसतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष 26 ठिकाणी दिसत नाही, शरद पवारांचा 27 ठिकाणी दिसत नाही आणि काँग्रेसचा 21 ठिकाणी दिसत नाही. हे शून्य या पक्षांच्या मागे लागलेलं आहे. याच्यातून त्यांनी बाहेर पडण्यासाठी लवकरात लवकर आपली जी रणनीती असेल ती ठरवणं त्यांना भाग आहे. आता महापालिकेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि आणखीन काही दिवसात, 8-10 दिवसात जिल्हा परिषदांच्या निवडणुका देखील जाहीर होणार आहेत. त्यामुळं या 28-29 जिल्हा परिषदा आणि 350च्या आसपास असणाऱ्या पंचायत समित्या यांच्या निवडणुका देखील आता जाहीर होतील. त्यामुळे हे आव्हान दुहेरी आहे. शहरी आणि ग्रामीण महाराष्ट्रामध्ये उबाठासह शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस, राहुल गांधींची काँग्रेस किंवा नाना पटोले आणि हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेस यांना काम करायचं आहे. त्यांना त्या ठिकाणी आपलं स्थान निर्माण करून दाखवायचं आहे. बळकट करणं म्हणणं अवघड आहे, कारण आता त्यांचं किती स्थान आहे हे आपल्याला आपण बघतोय, अनेक जिल्ह्यामध्ये शून्य आहेत. त्यामुळे या पक्षांनी त्यांची रणनीती ठरवण्याची गरज आहे. उद्धव ठाकरेंनी देखील त्यांची रणनीती मोठ्या प्रमाणात ठरवण्याची गरज आहे. केवळ राज ठाकरे यांना सोबत घेऊन त्यांना महापालिकेमध्ये फार पुढे जाता येईल असं आत्ताचं चित्र दिसत नाही. या व्हिडिओविषयी आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. हा व्हिडिओ आपण लाईक करा आणि शेअर करा अशी विनंती. एवढं बोलून मी आपली या ठिकाणी रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.